नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता श्री साई डेअरी फार्मवरून खरेदी विक्री झाली आहे. टोटल तीन म्हशीची खरेदी विक्री आहे. ही म्हैस तुम्ही बघू शकता एकदम टॉपची मोरा म्हैस आहे आणि खाली व्हायला किती दिवस टाइम आपण राहुल भाऊ पुन्हा. नमस्कार राहुल भाऊ.
नमस्कार दादा दादा आज तीन म्हशी दिली, एकदम टॉपची खरेदी केली दादांनी आपल्याकडून.
दादा किती म्हशी दिल्यात आज? दादा ह्या ह्या वाघिणीची काय किंमत झाली हो?
ही म्हैस सगळ्यात बाजारात सगळ्यात टॉपची म्हैस होती, एक लाख पंचावन्न हजार रुपये दिली दादा म्हैस आप-
एक लाख पंचावन्न हजार. किती वेळ आताची?
हे सध्या दुसराच वेत आहे म्हशीच्या पोटातला
दुसरं वेत आहे का? मित्रांनो बघू शकता ठेका बिका म्हशीचा आणि आता या तिन्ही म्हशी गाडीत भरून दिल्या. शेतकरी कुठून आले?
शेतकरी आपल्याकडे बीड मधून आले होते. एक महिन्यापासून आपला कॉन्टॅक्ट चालू होता त्यांच्यासोबत.
बीड हा हा.
युट्यूबचे आपली जे ऍड बघून आले होते ते. एकदम खात्रीशीर अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी दिल्या त्यांना आपण ही सगळी म्है- सगळी त्यांची चार लाख रुपयाची खरेदी झाली.
टोटल किती लाखाची खरेदी? चार लाख रुपयाची खरेदी.
चार लाख रुपयाची खरेदी.
अं, दादा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला.
ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस.
मित्रांनो तुम्ही म्हशी बघा पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे सगळ्या बाजारातल्या टॉपच्या म्हशी त्यांनी खरेदी केलेल्या आहेत.
एकदम टॉपच्या म्हशी आहेत बघू शकता
शेतकरी मित्र आपल्या बरोबर आहेत.
ठीक आहे नाही मला
अं, तर जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. शेतकरी कुठून आले?
दादा आपल्याकडे घ्या परिचय तुम्हीच घ्या आता.
आंबेजोगाईवरून
नमस्कार दादा, व्यापारी का शेतकरी शेतकरी आहेत का व्यापारी आहेत तुम्ही?
आंबेजोगाईवरून आले शेतकरी शेतकरी
शेतकरी. आता म्हशी पिळायला चालले आपण गोट्यावर.
पिळायला पिळायला तीन म्हशी
किती घेतलं दादा? तीन म्हशी राहुल भाऊकडून खरेदी केल्या का?
हो राहुल.
कसं काय वाटलं व्यवहार?
चांगला व्यवहार आहे.
व्यवहार
आमचा एक
चांगला व्यवहार
त्यांना
महिन्यापासून कॉन्टॅक्ट आहे पहिली भेट अनुभव चांगला आहे.
हा चांगला अनुभव आला. आता पुन्हा येणार आहे का आपल्या बाजारात?
नक्कीच
नक्कीच.
शंभर टक्के त्यांना त्यांना सगळ्या अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीमध्ये आपण त्यांना म्हशी दिल्यात तिन्ही पण.
मित्रांनो असं आपल्या श्री हा.
आणि त्यांना पण विचारा काही राहुल भाऊनी काही अं, बळजबरी जबरदस्ती केली का काय
काही झालंय का असं?
काय नाही काय नाही आम्ही
व्यवहारामध्ये.
जसं व्हिडिओ होते सांगन तशा म्हशी खुश आहे एकदम चालतंय दादा.
सांगन तशा म्हशी त्यांनी दिल्या.